तर हाय मित्रांनो, मी तुमचा प्रिय गणेश. आज आलो एका नवीन ब्लॉगमध्ये. भरपूर दिवसानंतर ब्लॉग बनवतो आहे, म्हणजे इच्छा होती भरपूर दिवसानंतर बनवायची की dahihandi चा काहीतरी ब्लॉग टाकावा. तर आज चालू आहे प्रॅक्टिसला. प्रॅक्टिसला भरपूर 2 महिने आधीपासूनच चालू झाले. आता आत्तापासून सगळी पोरं यायला लागलेत प्रॅक्टिसला. तर बघा पुढे चाललेत मित्र. तर मी पण जातो प्रॅक्टिसला, तुम्हाला दाखवतो प्रॅक्टिसमध्ये काय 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 करतो आणि काय नाही करत ते आम्ही. तर चला भेटू पुढे. हा बा, हा बा, धडपडतोय बघ. ए अंडी पोड, अंडी पोड, अंडी पोड, अंडी पोड, अंडी पोड. ए ए बेदा, तो इव्हेंट मधला सामान आहे त्या राक्षसचा. हा, काय नाही, काय नाही आलं, काय नाही आलं. तर आम्ही पोचलो मातोश्रीला. ही आहे jogeshwariमध्ये मातोश्री. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अजून येतात आहे पाठवून, कुठे राहिले काय माहिती. चल. चला मित्रांनो, पुढचं दाखवतो तुम्हाला. चालू आहे ब्लॉग, त्यांची मस्ती वगैरे पण दाखव. आम्ही काय काय, अरे तो नाही दिसणार, तो अंधारात पण नाही दिसत आहे. चला मित्रांनो, पुढे दाखवतो तुम्हाला. अजून तर मस्ती चालू आहे यांची. पायान काटा माझे, पायान काटा माझे भरल्यान गो. बघा मस्ती ही असते प्रॅक्टिसला जाणारी मस्ती, खूप मजा तर येते. अजून 3 मेंबर आहेत. मला अजून ए इकडे बघ, ए थांब, ए थांब, ए इकडे बघ सिंधू. हा हा बघा, दिसला काय? दिसला दिसला. हा आणि मला इथं सांगत आहे.
आता बंटीला फोन कर, फोन कर.
माझा व्हिडिओ चालू आहे. जसं I will go. चाललो आता आम्ही, अजून अजून पोचलो नाही, चालतोच आहे. <laughs> घे मग तू, घे घे घे. अरे तो सिंदूर व्हिडिओ मध्ये येत नाही, त्याला फेस दाखव ना, त्याचा फेस रिव्हील करायचा आहे. हा आला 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 आला. <laughs> हा
जेवढ्या पण शिवाय ना तुझ्या टुटू करून टाकत राहा.
तिथं टाकावंच लागणार रे, नाही तर काय मला दुसराच मग ब्लॅकमेल मध्ये. हा बघा, हा बघा, हा बघा, कुठे पण कुठे पण <laughs> बसच्या पाठी पण. हे मला भेटला एक कंटेंट. फेस रिव्हील झाला टोटली. चालत राहा, चला चला, प्रॅक्टिसला लेट होतोय, चला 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 लवकर.
11:30 झाले.
11:30, 10:30 झाले.
काय पण बोलतोय.
नक्की पोटच वाढतंय ना? हे नक्की पोटच वाढतंय ना?
बाजूला गरम होतंय. ए भावाला गरम होतंय.
बघा ना, हे बघा, शी ग बाय, शी पाटील घाण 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 चालू आहे बघ.
गडबड आहे.
कुछ तो गडबड है भैया.
पोळी वाल्यांना डोकं लावून जातो पाण्याला.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो कोकण नगरला. jogeshwariतील सगळ्यात फेमस गोविंदा पथक म्हणजे कोकण नगर. हा आहे त्यांचा ग्राउंड, दाखवतो तुम्हाला, थांबा. प्रॅक्टिस अजून चालू नाही झाली वाटतं त्यांची पण. हा आहे कोकण नगरचा ग्राउंड. आमची पोरं सगळे चाललेत पुढे.
टपाच्या खाली ठेव, त्याच्यावरती टप ठेव.
हे बघा, नाही प्रॅक्टिस चालू होते त्यांची. कोकण नगर गोविंदा पथक. <laughs> बघा त्यांची प्रॅक्टिस सुद्धा चालू आहे. आता आम्ही आमच्या प्रॅक्टिसला चालू आहे. अरे चेक करतोय रे, तिकडे दाखवतोय. आता आम्ही चाललो आमच्या प्रॅक्टिसला, आमच्या ग्राउंडवरती. आता हा होता कोकण नगर. हे प्रतिष्ठान मंदिर त्यांचं, जय हनुमान मंदिर. हाय मी, हाय हाय, पाठीच आहे, पाठीच आहे, कुठे गेलो नाही. मेल्यानो खायला, मी तर खायला बघायला आलो, सगळंच बंद झालं. ओ प्रसादला बघ, प्रसादला एवढी काळजी होते, बाप रे. <laughs>
भावाला स्टोरीची पडले.
याला स्टोरीची पडली आहे. RIP टाकायला लागले लगेच, इकडेच मला मारतात, मला इथेच मारायला लागले लोक. तर आता जे व्हिडिओ चालू केले बनवायला.
हे नको, हे बंटी नको, हे बंटी नको. हे बघा, हे बघा, हे बघा.
बाईला पैसे पाहिजे बोलतो.
हे बघा, चीन डबा डुम डुम करतात. हे कसं बंटी, बंटी कसं बंटी, हे बंटी वन्स मोर. चला रे चला, दाखव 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 दाखव. तर मित्रांनो, आम्ही पोचलो आता आमच्या मंडळाच्या इथे. हे बघा आमचे बॅनर, किसा एकच आहे. हा आमच्या मंडळाचा बॅनर, साई लीला गोविंदा पथक, खडक आठ पाहू शकता. पण आम्ही चाललो प्रॅक्टिसला. आमचा ग्राउंड आहे तिकडे, पहिल्या या बिल्डिंगच्या मागेच होता, पण आता आहे तिकडे ग्राउंड. तर आम्ही त्या ग्राउंडला चाललो आता प्रॅक्टिसला. चला मग पुढे ग्राउंडचं दृश्य तुम्हाला दाखवतो मी. हे चालले हिंदू एकता, यांचा ग्राउंड आमच्या बाजूलाच आहे, एकदम लागूनच म्हणजे. तर हाय मित्रांनो, सगळे मित्र गेले पुढे आणि मी राहिलो मागे. मला भूक लागली होती खूप, कारण मी येतो विरारवरनं, तर मला खायला काय भेटलं नव्हतं जास्त. तर बोललो जरा समोसा खावा, मी खाल्ला आणि बाकीचे सगळे गेले एकदम पुढे. दाखवतो तुम्हाला आमचा ग्राउंड. तर हा आहे आमचा गेटचा एंट्रेस, ग्राउंडचा एंट्रेस. आणि पाया पडून झालं सगळ्यांचा, पण मीच लेट पोचलो. विषय क्लोज. मला वाटलं मी टायमावर पोचेन. वॉर्मअप, हे वॉर्मअप चालू आहे की काय झालं तेच नाही कळत. पळा पळा पळा, Warm up time.
Video
Warm up बघा, वॉर्मअप ब्लॉगिंग चालू आहे.
तू बोल ना त्याला.
मला बोलतो शॉर्ट मी पहिला सांगितलं होतं ना.
<laughs> आलो आलो, मी आता धावत होतो.
जाऊन आला.
हे बघा, धावून थकले सगळे.
मारलाय.
आता पूर्ण चमकतोय रे.
बाबा असं तरी काय असं असं.
तोंडात बघतोय बघ किती भरला.
सहा लागली ती काढायला होती.
मामा पकडून राहा, बस व्हिडिओ गाडीकडे फक्त पकडून राहा.
ए आली बाबा इकडे.
समीर आला ना.
काय होतं बाई?
तंबाखू नाही आला.
केली ना.
तुझा नाही निघाला.
काय कधी म्हणतो
ब्लॉग मध्ये माझा
नवीन केलेला
हा
बैलायची गाणं.
<laughs>
त्याचा प्रॉब्लेम आहे ना.
कसं जातोय ना वरती काल गेलेला दोरीमध्ये मग
गेला नंतर
जाणार तरी. आज तो आला ना, तब्येत ठीक नाही म्हणून आला नाही.
त्याला दुरी द्यायची आज नवीन आलाय.
तब्येत डाऊन आहे रे.
लेसाला कोणच नाही, लेसच गायब आहे पूर्ण.
एवढ्याच वगैरे झालं पोरं.
एवढं राहिले किती एवढं?
70-80 आले का?
50 असतील, 50 पण नसतील.
नाही रे, जास्त आहे. जास्त बोल. अर्ध व्यायाम नाही करत, एक्सरसाइज नाही करत. 40, 45 पोरं आहेत, 25 रुपये, 25, 50 पण आहेत.
त्याला त्याला बघायचं आहे तो दोरीमध्ये जातोय का?
कोणाला? कोण बोलला?
ते पोरगा मला
कुठे
आहे इथे बसला. शर्ट टी शर्ट दिसला आता दाढी दाढी आहे त्याला.
तो गाडी येतो?
हां, तो त्यांच्या वरती नंबर होता ना, तो सुटला बघ.
किती पोरं आणला त्यांनी?
गाड्यावर
साडे आणतात. म्हणजे एकदा 7-8 पोरं गेली खाली
कुठे गेली?
हिंदमाता
हिंदमातामध्ये गेली.
प्रॅक्टिस करायला. हा, किशोर
त्यांच्याकडे लाड
आहेत ना पोरं त्यांची, 10-12 पोरं आहेत.
ज्या इकडची जागृतची पण बोला त्यांच्यामध्ये गेले.
बंद केलं.
जागृती
राहुल पोर तिकडे आला.
आई बालुसाला मस्त
6-7 पोरं, 7-8 पोरं आणि बाकी बाळ तीन मंडळ झाले.
किती बोलतोय? यावेळी येत नाही, खायला नाही येत यावेळी. 16मध्ये आले पण फायनल नाही आले.
The time is 3 o'clock a.m.
ते तिघांमध्ये डिवाइड आहे ना.
कोचिंगला भेटलाय ना.
त्याला रायगड दिले.
कोकणनगरला मस्त भेटला, नावाप्रमाणेच भेटला. कोकणनगरला. हे मुंबई पश्चिम असं काय ठाणा ठाणा.
कोकण काय नाव भेटलं?
कोकणच.
कोकणच.
कोणाला? इंदा मात्रा यांना पण चांगलं नाव भेटलं. हिंदू एकताला.
मुंबईतच आले ना आपण, वेस्टर्न ना.
हळूहळू ते नाही बघ ॲक्शन.
इझी पाहिजे.
चल मी पण येतो.
एवढं नको, थांब जरा.
ते अर्धा फूट काप. किती वाजले वेदा? 11:15 वाजले, 11:15 वाजले. ए गणादा, 11:15 वाजले.
बपला चल ना.
एक होता उधर.
व्हिडिओ साठी काय पण घ्यायला होतं बघ.
मैं जोकर जा ਬਣਿਆ ਰਿਹਾ, ਤੇਰੇ ਪਿੱਛੇ ਇਹ ਜ਼ਿੰਦਗੀ ਸਰਕਸ ਹੋ ਗਈ।
आताच आहे.
हात वरती करतोय.
अक्षय ये गेला बॉस ये.
हे काढू काढू, घाण येते, घाण आहे तिकडे. अरे घाण हातात उचललीस त्याच्यावर पकडून फेक मासा.
अरे ठीक आहे, तातू पण भारी मारतात. तुम्ही इकडे आहे बोला. तुम्ही या साईडला जा, माझ्या ऑफिस.
भिसे कुठे भिसे? कोण नहीं गया क्या? नरेश नहीं है क्या?
नरेंद्र बुखारे.
बागडे गावी आहे, बागडे गावी आहे.
चार पीस चार. चले.
जवळ घेतो ना विकीला बोल घे.
ए, हसू नको रे.
मेन सिटीने वाटप. कशा झाला म्हणजे किती जरा पुढे
नेहा रहते ना.
बरोबर ना गण्या?
आरामात जा, आरामात तुषार, आरामात जा. आता देऊ नको. मोरया मोरया, मलिक जय, मलिक जय, मोरया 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 मोरया. चल, काय नाही काय.
चल, तुम्ही लांब गेले. लांब गेला ना?
लांब जातो.
नाही, लांब गेला.
लेफ्ट वाला टाक.
आतो रे आतो, हात वरती करा रे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27,
स्क्वॉटने उतरा रे सगळ्यांनी. स्क्वॉटने उतरा रे.
जा मागून.
28, 9.
तुला असं समजा निघून जायचं, मागून पण गेला तरी चालेल.
स्क्वॉट उतरा स्क्वॉटने. ती जरा क्लोज राहायची रे खालती.
ए ए, तिरी जवळ घ्या. पुरी फॅन झाली, तिरी जवळ पाहिजे. आता ओके.
खालून क्लोज राहा, खालून क्लोज राहा.
ए पुढे हो.
खालती हा, एकदम क्लोज. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14,
बघा रे तिकडे परत. बरा परत.
15, 16. हा झाला, थोडा कंट्रोल. स्क्वॉटने उतरायला सगळ्यांनी.
ये.
काय ते त्याला सपोर्ट करतो, उभा करा त्याला मागून टच देऊन. काय रे, त्याला हे करून दुरीला बोल, दुरीला. कळलं काय? त्याला पण वाटेल की बाय माझ्या कोणतरी आहे.
मित्रांनो, हा होता आमचा प्रॅक्टिसचा ब्लॉग. ब्लॉग नक्की आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून जा. ही तर आतापासून पोरं यायला लागलेत. प्रॅक्टिस चालू होऊन 2 महिने तर झालेच आहेत, पण पोरं आता यायला लागलेत का इंटरेस्ट घ्यायला लागलेत. dahihandi जवळ चालले. dahihandi ला अवघे फक्त 20 दिवस उरले असतील. तर नक्की एक फक्त काम करा, लाईक सबस्क्राईब करून जा. चला मग भेटू नवीन ब्लॉगमध्ये.